नमस्कार, दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हे बघा, हे एक लिटर दूध फाडून घेतलं आहे आणि त्याचं पनीर बनवलं आहे. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार लाल तिखट टाकलं आहे, किचन किंग मसाला टाकला आहे एक चमचा आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तुमच्या तिखटानुसार तुम्ही टाकू शकता. आता हे कुस्करून घ्यायचं आहे. चांगलं कुस्करून झालं की ह्याचे ना असे त्याच्यामध्ये मनुके काजू टाकून आपण त्याचे बॉल ब-, बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, सगळे एकसारखे असे बॉल बनवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मनुका, काजू आणि चारोळी असेल तर ती चारोळी टाकायची, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली आहे. आणि असे गोळे करून घ्यायचे मस्त. तेल गरम करत ठेवायला ठेवायचं बाजूला. आता तेल गरम करत ठेवलं की नंतर मग हे गोळे सगळे तयार करून घेतले की नंतर त्याच्यामध्ये आपण हे, अ, दोन चमचे बेसन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडासा हातावरती चोळून ओवा टाकायचा आणि कसुरी मेथी. आता हे याच्यामध्ये टाकून ह्याचा घोळ बनवायचा आहे. घोळ बनवून असे बॉल त्याच्यामध्ये डीप करायचे, घोळवायचे आणि ते तेलात सोडायचे. आणि जसं आपण वडे तळून घेतो तसे तळून घ्यायचे. हे बघा, मस्त त-, तळून हे होतात. आणि नंतर मग ह्याच्या ग्रेव्हीसाठी आपण एक मोठा कांदा कापून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये जिरे टाकलेत, मोठी इलायची टाकली आहे आणि तेजपत्ता टाकणार आहोत. थोडे धने टाकलेत एक चमचा, अर्धा चमचा जिरे टाकलेत आणि आत हे दोन टमाटे हे कापून टाकले आहेत. हे असं सगळं भाजून घेतलं तर पटापट टाकायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये मी धने टाकले आहेत आणि ह्याच्यात सात आठ काजू टाकले आहेत. आता हे चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून हे बघा, हे थंड करून मिक्सरला लावून घ्यायचं. आणि या हे त्याचे बॉल तयार झालेले. आता हे फक्त तेल टाकून मी त्या त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलं आहे आणि त्यात तो आपण बनवलेला मसाला टाकून घ्यायचा. मी ते बनवायचं, मी ते व्हिडिओ काढायचा विसरली. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण ते थोडंसं पाणी वाढवायचं आणि चांगलं तेल सुटूपर्यंत चांगलं हे करून घ्यायचं. आणि तेल सुटलं की लगेच आपण त्यात थोडंसं पाणी टाकून नंतर हे बॉल त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. नंतर थोडेसे पनीरचे हे टाकले आहेत त्याच्यावरती. मस्त चविष्ट एकदम मस्त रेस्टॉरंट स्टाईल ही पनीर कोफ्ता करी झाली आहे. तर तुम्ही ही बघा, हे बनवा, तुम्हा तुम्हाला पण खूप आवडेल. खूप छान झालेली, खूप टेस्टी झालेली ही रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती सुंदर दिसतं आणि एकदम कलर पण एकदा किती सुरेख आला आहे कल कलर आणि खाण्याला तितकं टेस्टी आहे आणि एकदम घरातले पण एकदम खुश होतील.
घरातलेही एकदम खुश होतील. मस्त बाहेर जाण्यापेक्षा आपण दिवाळीसाठी हे स्पेशल बनवले आहे बिना का लसूण अद्रकचं. धन्यवाद.